हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुल देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास हरतालिका व्रतासंबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवाहन शके 1947, विश्वावसू नाम संवत्सर, दक्षिणायन शरद ऋतू, भाद्रपद मास, शुक्ल पक्ष, मंगळवार दिनांक 23 ऑगस्ट 2025 रोजी हरतालिका व्रत आहे. त्यानिमित्त पूजाविधी मी आपणास सांगत आहे. मित्रांनो, हरतालिका व्रत फळ शिवासमान पतीची प्राप्ती मिळण्यासाठी आहे, मुख्यत्वे करून, प्राधान्य करून. आणि त्यानंतर मग सौभाग्यवृद्धी आणि संतान सुख. तर माता पार्वतीने या दोन्ही गोष्टी त्यावेळेला काही मागितल्या नव्हत्या. माता पार्वतीचा एकच उद्देश होता की शिवासमान मला पती मिळावा, शिवाशी माझा विवाह व्हावा, असं हे उद्देश डोक्यामध्ये ठेवून त्यांनी ते व्रत केले होते. तर सौभाग्यवृद्धी किंवा संतान सुख याचा विचार माझ्या मते करणे योग्य नाही. हरतालिका व्रत 8 वर्षावरील सर्व स्त्री जात करू शकते, पण ज्यांना शिवा समान पती हवा असेल त्यांनीच. इतरांनी हे व्रत करू नये, कारण सती व पार्वतीलाच महादेवाशी लग्न करायचे होते. अन्यथा आपल्या प्राणाचा त्याग करेन असा पक्का निर्धार त्यांचा होता. विधवा स्त्रियांसाठी महादेवच त्यांचा पती असतो, तेव्हा पुढील जन्मी महादेवच आपला पती असावा अशी इच्छा असेल तरच विधवा स्त्रियांनी देखील हे व्रत करावे. तसेच कुमारिकांनाही शिवासमान पती हवा असेल तरच त्यांनी या व्रताचे आचरण करावे, अन्यथा करू नये, इतरांनीही करू नये, असे माझे स्पष्ट मत आहे. मित्रांनो, तिथी काळ जो आहे तो सोमवार दिनांक 25 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 12 वाजून 36 मिनिटांपासून सुरू होईल. तो मंगळवारी दुपारी 13 वाजून 55 मिनिटं अर्थात 1 वाजून 55 मिनिटांपर्यंत असणार आहे. हस्त नक्षत्र सोमवारी उत्तर रात्री 3 वाजून 51 मिनिट ते मंगळवारी पहाटे 6 वाजून 4 मिनिटांपर्यंत आहे. तर या नक्षत्रामध्ये माता पार्वतीने हे व्रत केले होते, पण तो व नक्षत्राचा योग प्रत्येक वर्षी जुळून येईलच अशातला भाग नाहीये, त्यामुळे त्याचा विचार आपण या ठिकाणी करणार नाही. तिथी स्थिती अशी असली तरी आपण मंगळवारचा सूर्योदय ते बुधवारचा सूर्योदय या काळात हरतालिकेचा उपवास करणार आहोत. आता असं जरी म्हटलं मित्रांनो तरी मंगळवारचा हा तुम्हाला दिवस हा दुपारी 2 वाजेपर्यंतच मिळतो तिथीचा, तृतीया तिथीचा. त्यानंतर चतुर्थी तिथी सुरू होते. आणि माता पार्वतीने हे प्रदोष काळापासून सुरुवात करून सूर्योदयापर्यंत उत्तर पूजा केली होती. म्हणजे रात्र महत्वाची होती, त्यांनी रात्री हे सर्व काही केलं, दिवसा केलेलं नाही. तर हा ज्याचा त्याच्या इच्छेचा किंवा श्रद्धेचा प्रश्न आहे किंवा आपल्याला जमते किंवा नाही जमते यावर आधारित आहे प्रत्येक माता भगिनीचं. फक्त आपली शिवलिंग पूजा दुपारी 2 वाजेच्या आत आटोपायला हवी, सर्वसाधारणपणे सांगणे असे आहे. या वेळेपर्यंत आपली पूजा संपायला हवी, कारण संध्याकाळी म्हणजे चतुर्थी तिथीला रात्री तुम्ही थोडंच करणार आहे. पंचांग शुद्धी नसल्याने मुहूर्त पाहण्याची गरज आहे मित्रांनो. आणि हे मुहूर्त आहे सकाळी 9:33 पासून ते दुपारी 1:55 पर्यंत, म्हणजे तिथी संपेपर्यंत. अर्थात सकाळी 9:30 ते सर्वसाधारण सकाळी 9:30 ते दुपारी 2 वाजेपर्यंत आपण हा वेळ घेतला तरी चालेल मित्रांनो. मित्रांनो, हरतालिका व्रताचे नियम सर्वसाधारण मंगळवारी दिवसभर निर्जल उपवास जमत असल्यास करावा, अन्यथा केवळ फळे खावी. चहा, कॉफी, दूध वगैरे घेऊ नका, कारण अग्नीशी संबंधित पदार्थ या व्रतात वर्ज्य आहेत. कारण माता पार्वतीने हे जंगलामध्ये, वनामध्ये केलेलं व्रत आहे. शक्यतो रात्री सर्व स्त्री जाती जागरण करून खेळ खेळतात अनेक ठिकाणी. हरतालिकेची कथा सकाळी वा प्रदोषकाळी ऐकून हरतालिका मातेची आरती वगैरे पूजा वगैरे करतात. पूजाविधी असा आहे मित्रांनो, सर्वसाधारण मंगळवारी सकाळी संकल्प सोडून देवघरातील सर्व देवतांची अभिषेकयुक्त पंचोपचार पूजा करावी. केवळ श्री गणेश, शिवलिंग व तुळजा भवानीची अभिषेकयुक्त षोडशोपचार पूजा करावी. जमत असेल तर स्वतःला जमत नसल्यास पंडितामार्फत पूजा करावी, पण करणे गरजेचे आहे, कारण विशेष हा दिन वर्षातून एकदा येणार आहे. त्यांचा योग्य तो मान सन्मान करावा पंडिताचा. हजार सवाष्ण स्त्रियांची वाण देऊन त्यांची ओटी भरावी. खणा नारळ. प्रदोषकाळी पंचोपचार पूजा करावी. दुसऱ्या दिवशी सकाळी उत्तर पूजा म्हणजे नेहमीप्रमाणे अभिषेकयुक्त देवपूजा करावी. दही भाताचा नैवेद्य सर्व देवतांना विधिवत दाखवावा. आपल्या देवघरातील देवतांचेच आपण पूजन केल्याने विसर्जनाचा प्रश्न येणार नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या. अन्यथा तुम्ही माझ्या इतर व्हिडिओमध्ये पाहू शकता, मी त्यामध्ये सविस्तर सांगितलेलं आहे की बऱ्याच माता भगिनी हे वाळूचे शिवलिंग बनवतात, पण ते प्राण प्रतिष्ठे विनाच राहते आणि त्यावर अभिषेक करता येत नाही. हे दोन्ही मुद्दे त्या ठिकाणी असल्याने त्याच्यामध्ये निर्जीव अशा वाळूची पूजा करण्यात माझ्या मते तरी काही अर्थ नाही मित्रांनो.
अन्यथा आपण वाळूचा शिवलिंग बनवून पार्थिव पार्वती माता व त्यांच्या मैत्रिणी आणाल तर पंडितामार्फत या सर्व देवतांची प्राणप्रतिष्ठा आपणास करावीच लागेल. जर करायची असेल तर अशा पद्धतीने आपण करू शकता. अन्यथा आपण स्वतःहून पूजा अर्चा करणार असाल तर या व्रताच्या फळाची अपेक्षा मात्र करू नये, करू नका. कारण कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो आणि माझ्या माता भगिनी. याच ठिकाणी मी हा हरतालिका व्रता पूजावधीचा व्हिडिओ संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.